सध्या सोशल मीडियावरती एका व्हिडिओनं अक्षरशः हृदय पिळवटून टाकलेलं आहे. हा व्हिडिओ लग्नातील आहे. भारतात लोकांना अक्षरशः अन्नाचं महत्त्व कळतच नाही. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला व्हिडिओ एका लग्नातील आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका श्रीमंत घराण्यातील झालेलं ते लग्न तुम्हाला इथं दिसत आहे. परंतु लग्नात आलेल्या पाहुण्यांनी अक्षरशः ताटात भरपूर प्रमाणात अन्न वाया घालवलेलं आहे. एवढंच नव्हे तर तिथे दोन मुली येतात, अक्षरशः आपल्या झोळीत ते राहिलेलं अन्न घेऊन जातात. खरोखरच हे हृदय पिळवटून टाकणारं दृश्य आहे. लोकांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. ज्या लोकांना दोन वेळेचं अन्न मिळतं त्यांना या गोष्टीचा कधीच अनुभव येणार नाही. तेव्हा एवढे अन्न वाया घालवण्यापेक्षा तुम्ही गरिबांना मदत करा, अशा अनेक कमेंट्स आलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती भावनिक करणारा व्हिडिओ व्हायरल होतोय.